नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. नीट 2024ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, त्याचबरोबर नीटचे ॲप्लिकेशन फॉर्म भरलेल्या विद्यार्थ्यांसाठी NTA मार्फत सिटी स्लिप जाहीर करण्यात आलेले आहेत. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आपल्या सिटी स्लिप डाउनलोडसुद्धा करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर NTAच्या वेबसाईटवर आणखी एक महत्त्वाची नोटीस आपल्याला आलेली पाहायला मिळते, ती आहे करेक्शन ऑफ फोटो संदर्भातली ही नोटीस आहे. तर कोणत्या विद्यार्थ्यांना आपला फोटो पुन्हा अपलोड करावा लागणार आहे आणि कोणत्या विद्यार्थ्यांना त्याची आवश्यकता नाही, याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. काही विद्यार्थ्यांच्या सिटी स्लिपवर रिमार्कसुद्धा आलेले आहेत, ते रिमार्क कशा प्रकारचे आहेत याविषयीसुद्धा डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, अगदी शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर नीट 2024ची तयारी करत असाल आणि अजूनही श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आजच श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या विषयाला आपण सुरुवात करतोय. विषय आहे NTA NEET UG city intimation slip, त्याचबरोबर करेक्शन इन फोटोग्राफ्सच्या संदर्भात जे काही नोटीस NTAने काढलेले आहे त्याचा नेमका अर्थ काय आहे, कोणत्या विद्यार्थ्यांना पुन्हा फोटोग्राफ अपलोड करावा लागणार आहे आणि कोणत्या विद्यार्थ्यांना त्याची आवश्यकता नाही, याविषयी माहिती आपण घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, NTAच्या वेबसाईटवर NEET UG 2024च्या ॲप्लिकेशन फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सिटी इंटिमेशन स्लिप NTAने जाहीर केलेली आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना दोन सिटीचे ऑप्शन विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी विचारलेले होते. त्या दोन सिटी भरल्यानंतर विद्यार्थ्यांची परीक्षा नेमकी कोणत्या सिटीमध्ये होणार आहे याविषयीचं इंटिमेशन NTA मार्फत देण्यात आलेलं आहे. आत्ता फक्त सिटी त्यांनी सांगितलेले आहे. जेव्हा तुमचा ॲडमिट कार्ड किंवा हॉल तिकीट येईल त्यावेळेस तुम्हाला त्या सिटीमध्ये कोणत्या सेंटरवर एक्झॅक्ट ती एक्झाम होणार आहे, कोणत्या कॉलेजवर ती एक्झाम होणार आहे याविषयीची डिटेल माहिती तुम्हाला तुमच्या ॲडमिट कार्डवर किंवा हॉल तिकीटवर उपलब्ध होणार आहे. आत्ता फक्त तुम्हाला नीटच्या एक्झामच्या तयारीसाठी तुम्हाला सिटी सांगितलेली आहे. आत्ता NTAने सिटी जरी सांगितलेली असेल तरी त्या सिटी जिल्ह्याचं ठिकाण पण असू शकतं किंवा त्या सिटीच्या आजूबाजूला असलेल्या कॉलेजेसमध्ये सुद्धा तुमचा त्या ठिकाणी एक्झाम होण्याचं जे काही सेंटर आहे ते तुमच्या हॉल तिकीटवर येऊ शकतं. एक्झॅक्ट कुठं येईल ते आपल्याला हॉल तिकीट आल्यानंतर कळेल, परंतु कोणत्या शहराच्या आसपास तुमची एक्झाम होणार आहे किंवा कोणत्या शहरामध्ये तुमची एक्झाम होणार आहे हे मात्र तुम्हाला सिटी इंटिमेशन स्लिप पाहिल्यानंतर कळेल. त्याचबरोबर प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपली सिटी इंटिमेशन स्लिप जी काही आहे किंवा सिटी स्लिप जी आहे ती डाउनलोड करून घ्यायची आहे, कारण सिटी स्लिपवर NTAने बऱ्याचशा विद्यार्थ्यांना रिमार्कसुद्धा दिलेले आहेत, काही सजेशन दिलेले आहेत, ते पाहणं विद्यार्थ्यांनी अत्यंत महत्त्वाचं आहे. विशेषतः फोटो संदर्भात त्यांनी स्ट्रिक्टली रिमार्क विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि काही विद्यार्थ्यांना त्या रिमार्कमध्ये फोटो चेंज करायला सुद्धा सांगितलेला आहे आणि फोटो चेंज करण्यासाठी पुन्हा एकदा करेक्शन विंडो त्यांनी ओपन केलेली आहे. आता आपण डिटेल हे पाहणार आहोत की नेमकं कोणत्या विद्यार्थ्यांना हे गरजेचं आहे, कोणत्या विद्यार्थ्यांना गरजेचं नाही. परंतु सगळ्या विद्यार्थ्यांनी आपली ही जी काही सिटी स्लिप आहे ती डाउनलोड करायची आहे आणि त्या सिटी स्लिपवर कुठे Remark आहे का हे पुन्हा एकदा चेक करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांच्या सिटी स्लिपवर Remark असा लिहून एक कॉलम आलेला आहे, संपूर्ण कॉलम त्यांनी रिमार्कचा दिलेला आहे आणि त्याच्या संदर्भात फोटो संदर्भात विद्यार्थ्यांना सूचना केलेल्या आहेत, तर विद्यार्थ्यांनी ते Remark आपल्या सिटी स्लिपवर चेक करायचं आहे. त्याचबरोबर आता आपण पाहूयात की फोटो चेंज करण्याची आवश्यकता कोणत्या विद्यार्थ्यांना आहे आणि कोणत्या विद्यार्थ्यांना त्याची आवश्यकता नाही. सुरुवात करूयात ज्या विद्यार्थ्यांना फोटो चेंज करण्याची आवश्यकता आहे अशा विद्यार्थ्यांपासून. असे विद्यार्थी ज्यांनी NEET UG 2024चा ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला आहे आणि आपली सिटी स्लिप जी काही आहे ती डाउनलोड केलेली आहे, त्या विद्यार्थ्यांनी आपली सिटी स्लिप व्यवस्थित चेक करायची आहे आणि त्या ठिकाणी सिटी स्लिपवर NTA मार्फत फोटोग्राफसुद्धा विद्यार्थ्यांना दिलेला आहे. आपला फोटो व्यवस्थित आलेला आहे का ते चेक करायचं आहे. त्याच्यानंतर जर तुमच्या सिटी स्लिपवर Remark कॉलम आला असेल तर अशा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आपला फोटो पुन्हा एकदा त्या ठिकाणी बदलून द्यावा लागणार आहे. Remark कशा प्रकारचा दिलेला आहे त्यांनी कॉलममध्ये, तर your photo uploaded during registration is not as per required specification, म्हणजेच NTAनी आपल्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये विद्यार्थ्यांना फोटोसाठी जे काही फॉर्मॅट दिला होता किंवा जे काही स्पेसिफिकेशन दिले होते त्या स्पेसिफिकेशननुसार तुमचा फोटो नाही, त्यामुळे तुम्हाला तो फोटो बदलावा लागणार आहे, अशा प्रकारचा Remark NTAने दिलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी सांगितलेलं आहे की तुमच्या इमेज जी काही फोटो अपलोड केलेला आहे ती पुअर इमेज आहे किंवा डुप्लिकेट इमेज आहे, अशा प्रकारचा Remark त्यांनी दिलेला आहे आणि त्यांनी तो फोटो विद्यार्थ्यांना बदलून घेण्याच्या सुद्धा सूचना केलेल्या आहेत. जर तुम्ही तसा प्रकारचा फोटो बदलला नाही तर तुमचे हॉल तिकीट किंवा ॲडमिट कार्ड होल्ड केले जातील, अशा प्रकारची सूचनासुद्धा त्यांनी त्या रिमार्कमध्ये दिलेली आहे. तर हा Remark आपल्या ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या सिटी स्लिपवर हा Remark आलेला आहे अशा विद्यार्थ्यांना 100% आपला फोटो त्या ठिकाणी बदलावा लागणार आहे. फोटो बदलण्यासाठी करेक्शन करण्यासाठी जी काही विंडो आहे ती कधीपर्यंत असणार आहे, 25/4 ते 26/4/2024 सायंकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत हे जे काही आहे करेक्शन विद्यार्थी त्या ठिकाणी करू शकतात. त्यामुळं विद्यार्थ्यांनी ज्या विद्यार्थ्यांच्या सिटी स्लिपवर Remark असा कॉलम आलेला आहे, म्हणजे सिटी स्लिपवर जी काही एक्झामिनेशन सिटी त्याचबरोबर टायमिंग दिलेला आहे त्याच्या खाली Remark असा एक कॉलम त्यांनी दिलेला आहे. रिमार्कचा कॉलम मी स्क्रीनवर व्हिडिओमध्ये ॲड करता आला तर नक्कीच ॲड करेल. रिमार्कचा कॉलमसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल किंवा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या वेबसाईटची लिंक दिली गेलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तो Remark कशा प्रकारचा आलेला आहे ते सुद्धा त्या ठिकाणी पाहू शकता. परंतु तुमच्या एक्झाम सिटी स्लिपवर Remark आला असेल तर तुम्हाला फोटो चेंज करण्याची आवश्यकता आहे. आता कुठल्या विद्यार्थ्यांना याची आवश्यकता नाही, ज्या विद्यार्थ्यांनी आपली एक्झाम सिटी स्लिप डाउनलोड केलेली आहे, फोटोच्या ठिकाणी त्यांचा फोटो व्यवस्थित प्रिंट झालेला आहे आणि त्यांच्या एक्झाम सिटी स्लिपवर कसल्याही प्रकारचा Remark सेक्शन मेन्शन नाही किंवा Remark हा शब्दच त्यांच्या सिटी स्लिपवर आलेला नसेल, तर अशा विद्यार्थ्यांसाठी फोटो चेंज करण्याची काहीही आवश्यकता नाही. त्या विद्यार्थ्यांचा फोटो परफेक्ट त्या ठिकाणी प्रिस्क्राईब फॉर्मॅटमध्ये अपलोड झालेला आहे. त्यांना कसल्याही प्रकारचं NTAने Remark दिलेला नाही किंवा फोटो बदलण्याच्या सूचना केलेल्या नाहीत. अशा विद्यार्थ्यांना काहीही करण्याची आवश्यकता नाही. जेव्हा ॲडमिट कार्ड किंवा हॉल तिकीट येईल त्यावेळेस ते त्यांनी डाउनलोड करून एक्झामचं प्रिपरेशन व्यवस्थित प्रकारे करायचं आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर ज्या विद्यार्थ्यांच्या एक्झाम सिटी स्लिपवर Remark आलेला आहे आणि त्या रिमार्कमध्ये त्यांना your photo uploaded during registration is not as per required specification अशा प्रकारचं मेन्शन करून आलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना आपला फोटो बदलावा लागणार आहे. ज्या विद्यार्थ्यांच्या सिटी स्लिपवर कसल्याही प्रकारचा Remark NTAने दिल्या नाहीत किंवा कसल्याही प्रकारच्या सूचना केल्या नाहीत, अशा विद्यार्थ्यांना फोटो बदलण्याची किंवा पुन्हा एकदा आपलं जे काही पोर्टल आहे ते लॉग इन करण्याची कसलीही आवश्यकता त्या ठिकाणी असणार नाही. हे Remark वगैरे कशा प्रकारचं आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सविस्तर त्या ठिकाणी वाचू शकता. Remark कशा प्रकारे दिलेला आहे तो सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. तर जे विद्यार्थी आणि पालक NEET 2024ची तयारी करत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. तुमच्या मित्रापर्यंत किंवा तुमच्या नातेवाईकापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मदत करा, या व्हिडिओला शेअर करा. त्याचबरोबर ज्या विद्यार्थी आणि पालकांनी आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आजच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपची सुद्धा लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन होऊ शकता. ज्या विद्यार्थी आणि पालकांना श्री छत्रपती अकॅडमी पुणेमार्फत पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये सहभागी व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे मोबाईल नंबर त्याचबरोबर आमचा ॲड्रेस दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करून तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयी सुद्धा अधिक माहिती घेऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.